32 Raigad Lok Sabha मतदारसंघामध्ये जनतेनं कार्यसम्राट खासदार म्हणून सुनील तटकरे यांनाच पसंती मिळाली असल्याचं मोठ्या मताधिक्यानं झालेल्या विजयावरून स्पष्ट होत आहे.
जनतेच्या सुखदुःखात धावून जाणाऱ्या नेत्याची निवड जनतेने केली, असे प्रतिपादन सुनील तटकरे यांनी या विजयानंतर केले आहे. 32 Raigad लोकसभा मतदारसंघातून सुनील तटकरे यांना अलिबाग, पेण आणि श्रीवर्धन या मतदारसंघातून मोठ्या प्रमाणात मताधिक्य मिळाले. जनतेने साथ दिली, त्यामुळे 82,784 मतांनी दणदणीत विजय झाला आणि संपूर्ण रायगड रत्नागिरी मतदारसंघात कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष साजरा केला. यावेळी आंबेत विभागातील कार्यकर्ते उत्साही दिसून आले, कारण कार्यकर्त्यांनी कठीण राजकीय परिस्थितीत काम करून अथक परिश्रम करत हा विजय मिळवला होता. जनतेच्या मनातला खासदार म्हणून सुनील तटकरे यांचा विजय झाला असून त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये मोठा आनंद आणि उत्साह पाहावयास मिळत आहे. प्रतिनिधी अक्रम झटाम, NTV news Marathi, Mhasala, Raigad.